नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आपण आज पाहणार आहोत की ऐपत प्रमाणपत्र म्हणजे सॉल्वन्सी प्रमाणपत्र जे सर्टिफिकेट काय आहे, ते कशासाठी लागते व ते कसे काढायचे, त्यासाठी कागदपत्र कोणकोणते लागतात, परत ही माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये येथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्याअगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करण्यास विसरू नका. तर चला मग, कुठलाही विलंब न करता जो आजचा व्हिडिओ आहे तो चालू करूया. सॉल्वन्सी ऐपत प्रमाणपत्र म्हणजे पत प्रमाणपत्र कोणकोणत्या कामासाठी वापरले जाते याविषयी मी तुम्हाला आता थोडक्यात माहिती सांगतो. जर तुम्हाला एखाद्या फार्मचे किंवा एखाद्या मालमत्तेचे जर बोली लावायची असेल तर त्यासाठी जे सॉल्वन्सी प्रमाणपत्र, ऐपत प्रमाणपत्र जे आहे ते द्यावे लागते. तर विविध सरकारी आणि निमशासकीय संस्थासाठी किंवा एखाद्या व्यक्तीसाठी जर तुम्हाला जामीन किंवा जमानत घ्यायची असेल तर त्यासाठी सुद्धा सॉल्वन्सी प्रमाणपत्र म्हणजेच ऐपत प्रमाणपत्र जे आहे ते द्यावे लागते. जर एखाद्या कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा ट्रेडर्स असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा सॉल्वन्सी प्रमाणपत्र जे आहे ते लागते. म्हणजे तुम्हाला एखादा कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा असेल किंवा काही ट्रेड करायचे असेल तर त्यासाठी सुद्धा लागते. किंवा जर तुम्हाला एखाद्या गोष्टीचा जसं की सातबारा असेल, जमीन असेल किंवा इतर काय असेल त्याचा जर तुम्हाला जाहीर शासनातर्फे लिलाव करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा हे सॉल्वन्सी म्हणजेच ऐपत प्रमाणपत्र लागते. त्याचबरोबर जर एखादा विद्यार्थी परदेशामध्ये शिक्षण घेत असेल तर त्याला तेथे जे मिळकत प्रमाणपत्र आहे म्हणजे जे उत्पन्नाचे प्रमाणपत्र आहे म्हणून हा दाखला जो आहे तो महत्त्वाचा मानला जातो, म्हणजे हा कागद जो आहे तो महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या देशामध्ये जर एखादे वैद्यकीय किंवा अभियांत्रिकी शिक्षण घेत असाल तर या शिक्षणासाठी सर तुम्हाला मिळकत प्रमाणपत्र म्हणजे ऐपत प्रमाणपत्र सॉल्वन्सी दाखला जो आहे तो आवश्यक मानला जातो. तेथे पण तुम्हाला तो प्रमाणपत्र किंवा तो दाखला म्हणजे मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं की शासकीय किंवा निमशासकीय म्हणजेच जर तुम्हाला न्यायालयीन किंवा पोलीस जामीन हवा असेल तर त्यासाठी सुद्धा Solvency Certificate म्हणजेच मिळकत ऐपत प्रमाणपत्र लागते. तर मित्रांनो, हे प्रमाणपत्र एवढ्या कारणासाठी जे आहे ते काढले जाते किंवा लागते. आता हे कसे काढायचे आणि यासाठी कागदपत्र कोणकोणते लागतात हे मी तुम्हाला सांगतो. ओळखीच्या पुराव्यामध्ये तुम्ही तुमचे आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल किंवा पासपोर्ट असेल हे देऊ शकता. रहिवासी पुरावा, रहिवासी पुराव्यामध्ये तुम्ही राशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, वीज बिल किंवा घरपट्टी येथे देऊ शकता. 100 रुपयाच्या नोटरीवर, 100 रुपयाच्या बॉन्डवर नोटरी करून तुमचे जे स्वयं घोषणापत्र आहे, जे शपथपत्र आहे ते द्यायचे आहे. चालू वर्षाची जी सातबारा आहे ती सातबारा तुम्हाला ते जोडायची आहे किंवा कर भरल्याची पावती जी आहे ती तुम्हाला इथे द्यायची आहे.
त्यानंतर शासनमान्य मूल्यनिर्मात्याकडून मूल्यनिर्मांकन पत्र जे आहे ते तुम्हाला इथे द्यायचे आहे. सोसायटीच्या रिलेटेड असेल तर तुम्हाला सोसायटीचे न हरकत प्रमाणपत्र येथे द्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला मागील 3 वर्षाचे जे उत्पन्न प्रमाणपत्र आहे ते येथे जोडायचे आहे. त्यानंतर तुम्हाला विहित नमुन्यातील जो अर्ज आहे तो येथे लावायचा आहे आणि एक स्वयंघोषणापत्र आहे ते पण द्यायचे आहे. स्वयंघोषणापत्र आणि विहित नमुन्यातील जो अर्ज आहे तो मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तो डाउनलोड करून भरा आणि येथे जोडा. तर ही झाली सर्व कागदपत्र, ती तुम्हाला तुमच्याकडे घ्यायची आहे आणि जो अर्ज आहे तो करायचा आहे. तर हा अर्ज कसा करायचा, त्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याविषयी आपण आता पुढच्या स्टेपमध्ये पाहूया. तर चला मग कुठलाही विलंब न करता ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते पाहूया.
आपल्याला अगोदर महाई सेवा केंद्राच्या होम पेजवर यायचं आहे आणि येथे आल्यानंतर आता जो साईडला दिलेला मेनू बार आहे या मेनू बारमध्ये तुम्हाला यायचं आहे आणि येथे महसूल विभागामार्फत दिल्या जाणाऱ्या सेवा या प्रकारचा जो टॅब आहे त्या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते 2 टॅब आहे, तर 2 नंबरच्या टॅबवर क्लिक करा आणि त्या मेनू बारमध्ये ड्रॅग करून पत दाखला नावाचे जे ऑप्शन दिसत आहे त्यावर क्लिक करा. फक्त पत दाखला यावरच क्लिक करा. त्यानंतर पुढे सुरू ठेवा या बटनवर क्लिक करा. बघा, पुढे सुरू ठेवाचे बटन आहे आणि आता जो फॉर्म आहे तो ओपन झालेला आहे. तो फॉर्म आपण स्टेप बाय स्टेप भरूया. सर्वात पहिले अर्जदाराचा तपशील, त्यानंतर संबोधा. आता अर्जदाराचे पूर्ण नाव येथे लिहा. त्यानंतर मराठीत आलेलं आहे. त्यानंतर अर्जदाराच्या वडिलाचे नाव, त्यानंतर तुमची जी जन्मतारीख आहे जन्मतारीख टाका. त्यानंतर तुमचे वय ॲटोमॅटिक आले असेल, तुमची जी जेंडर आहे ते पण ॲटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर तुमचा जो भ्रमणध्वनी आहे तो मॅसेजद्वारे तुम्हाला सर्टिफिकेट आले की नाही कळेल त्यासाठी लिहा. त्यानंतर तुमचा व्यवसाय टाका, तुम्ही शेतकरी आहात, मजूर आहात की नोकरीला आहात. त्यानंतर तुमच्याकडे ईमेल ID असेल तर ईमेल ID लिहा आणि तुमच्याकडे जर आधार नंबर असेल तर आधार नंबर ते टाका. आधार नंबर कंपल्सरी नाही आहे, नसेल तर टाकू नका. त्यानंतर तुमचा पत्ता लिहा, म्हणजे अर्जदाराचा पत्ता लिहायचा आहे. पत्त्यामध्ये तुमच्या गल्लीचे नाव, गावाचे नाव टाकू शकता. त्यानंतर जिल्हा निवडा, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहता. त्यानंतर जो तुमचा तालुका असेल तालुका निवडा. त्यानंतर तुमचे जे गाव आहे ते गाव तुम्हाला येथे
निवडायचे आहे आणि गाव निवडल्यानंतर तुमचा जो पिनकोड आहे तो पिनकोड तुम्हाला इथे टाकायचा आहे, जो तुमच्या गावाचा पिनकोड असेल तो. त्यानंतर तुम्हाला इतर तपशीलमध्ये वडिलाचे किंवा तुमच्या पतीचे नाव येथे टाकायचे आहे. तर चला श्री निवडा आणि तुमच्या वडिलाचे किंवा पतीचे नाव येथे टाईप करा. जर त्यांच्याकडे पॅन कार्ड असेल तर त्यांचा पॅन नंबर इथे टाका. त्यानंतर अर्जदाराचे नाते, तुम्हाला अर्ज कोणासाठी करायचा आहे, भाऊ, बहीण, चुलता, आई, वडील, काका, काकू, तुमचा जो नातेवाईक आहे ज्याच्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे तो निवडा किंवा स्वतः करा जर तुम्हाला स्वतःला अर्ज करायचा असेल तर. त्यानंतर पत
पतदारीसाठी अर्ज करण्याचे कारण म्हणजे पत दाखला मिळवण्याचे जे कारण आहे ते कशासाठी तुम्हाला हवे आहे. तुम्ही येथे आपण अगोदर सांगितल्याप्रमाणे जामीन मिळवण्यासाठी किंवा तुम्ही दुसरेही कारण येथे लिहू शकता, जे की जमानत मिळण्यासाठी किंवा बँकेसाठी ज्या कारण तुम्हाला हवे आहे, म्हणजे ज्या कारणासाठी तुम्हाला मिळकत प्रमाणपत्र किंवा पत दाखला हवा आहे ते कारण येथे लिहा. अर्ज केलेल्या पतदारीची रक्कम म्हणजे तुम्हाला किती मिळकत हवी आहे, 2 लाख, 5 लाख, 4 लाख, तो आकडा येथे टाका आणि टॅब करा. त्यानंतर जे अक्षरी आहे ते ॲटोमॅटिक तुमचे जे समोर येऊन जाईल, तुम्हाला अक्षरीमध्ये टाईप करायची गरज नाही. दोन्ही आकडे बरोबर आहेत की पहा. त्यानंतर मालमत्तेचा तपशील, जंगम संपत्ती, जंगमतमध्ये उपविभाग जो की रोख रक्कम, घरगुती काही वस्तू असतील, लाकूड असेल, वॉशिंग मशीन, इतर किंवा वाहने, जर दागिने असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला जंगम संपत्ती. आणि त्यानंतर तुमची संस्थावार संपत्ती निवडा. त्यामध्ये तुम्ही तुमचे दुकान, बंगला, घर किंवा जमीन, आपण जमीन निवडणार आहोत. त्यानंतर जमिनीची जी खरेदी किंमत आहे ती तुम्हाला टाकायची आहे. तुम्ही किती रुपयाला जी ती जमीन खरेदी केली होती हे तुम्हाला जो तुम्ही तहसीलकडून मूल्यांकन पत्र आणले आहे त्या मूल्यांकन पत्रामध्ये दुय्यम निबंधक श्रेणी यांनी दिलेला आहे. बघा, जमीन प्रति दर 4,70,000 या दराने जे मूल्यांकन आहे ते तुम्ही तहसीलमधून आणले होते त्यावर दिलेला आहे, तो आकडा इथे टाका. म्हणजे 4,70,000ला तुम्ही खरेदी केलं. त्यानंतर बघा, बाजारनुसार जी किंमत आहे आज त्याची किती आहे, तर 5,69,000 जी आजची किंमत आहे, बाजार मूल्य दरानुसार येणारी किंमत ती येथे टाका. ती टाकल्यानंतर त्याचा जो तुमचा त्या जमिनीचा तुमचा हिस्सा जो आहे तो येथे लिहा. म्हणजे आपला हिस्सा 100% आहे, आपण सामायिक जमीन नाही. आणि 100% टाकल्यानंतर तुम्हाला आता जमिनीचे जे तपशील आहे, मालमत्तेचा जो तपशील आहे तो लिहायचा आहे. सर्वे क्रमांक लिहायचा आहे, म्हणजे तुमचा गट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. तुमचे क्षेत्र किती आहे, किती हेक्टरमध्ये आहे किंवा एकरमध्ये आहे ते निवडा. त्यानंतर इथून निवडा बघा हेक्टर, त्याचे स्थान लिहा. जमीन तुमची कोणत्या गावाला आहे त्या गावाचे नाव येत किंवा जो ॲड्रेस आहे तो येथे टाका. त्यानंतर मूल्य निर्धारण करण्याचा तपशील म्हणजे तुमचे जे मूल्य निर्धारण आहे ते तुम्ही कशातून केले आहे, म्हणजे तुम्ही कोठून घेतलं आहे. तर पहा, येथे तुम्हाला दुय्यम निबंधक श्रेणी 1 असे लिहू शकता किंवा ग्रामीण मूल्यांकन प्रत असे पण तुम्ही येथे लिहू शकता. मी तुम्हाला दाखवतो जिथून आपण प्रत आणली होती ते पहा, येथे आहे ग्रामीण मूल्यांकन पत्रक. तर आपण ग्रामीण मूल्यांकन पत्रक जे काय आहे ते येथे टाईप करूया. तर आता टाईप केल्यानंतर बघा ग्रामीण मूल्यांकन पत्रक. त्यानंतर तुमची जमीन कोण्या जिल्ह्यामध्ये आहे तो जिल्हा निवडा. जिल्हा निवडल्यानंतर तुमचे जे तालुका असेल जमिनीचा तो तालुका निवडा. त्यानंतर ज्या गावामध्ये तुमची जमीन आहे ते गाव येथे निवडा.
त्यानंतर जर ती संयुक्त जमीन असेल, हिंदू मालमत्ता असेल तर त्याचा जो तपशील आहे तो तपशील इथे टाका किंवा प्रमाणित केलेल्या व्यक्तीच्या मालमत्तामध्ये काही मालकी हक्काचे आहे किंवा काही भागीदारी म्हणजे सामायिक असेल तर त्याचा तपशील इथे लिहा, पण आपली सामायिक वगैरे काही नाही. त्यानंतर शपथपत्र द्या. शपथपत्रासाठी एक साक्षीदार जो आहे तो तुम्हाला इथे निवडायचा आहे. त्यांचे जे नाव आहे ते नाव तुम्हाला इथे टाकायचे आहे. त्यानंतर तुमच्या साक्षीदाराचा जो पूर्ण पत्ता आहे तो साक्षीदाराचा पूर्ण पत्ता लिहा. त्यानंतर मालमत्तेच्या अंदाजित मूल्याचे कारण म्हणजे तुम्ही जे काही मालमत्तेचे मूल्यांकन केले आहे, या मूल्यांकन कशा प्रकारे केले आहे त्याचं तुमच्या अंदाजेनुसार कारण लिहा. तर अंदाजे कारण न टाकता आपण जो ग्रामीण मूल्यांकन पत्रकाचा वरी टाईप केलं होतं तेच येथे टाका की बाबा ग्रामीण मूल्यांकन पत्रकाद्वारे आम्ही जे आहे ते अमानत पत्राची जे रक्कम आहे ती घेतलेली आहे, ते येथे टाईप करा. आता शेवटी पुढे सुरू ठेवा म्हणजे पुढे जा या बटनावर क्लिक करा. आता your application has been save successfully, upload your documents, click here to upload document या बटनावर क्लिक करा. आणि आता एकानंतर एक जी कागदपत्र आहे ती आपल्याला या प्रकारे इथे जी जोड दाखवत आहे ती आणि मी जे तुम्हाला सुरुवातीला सांगितले होती तेवढीच कागदपत्र जी आहे ती तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. तर चला आपण आपले कागदपत्र जे आहे ते एकानंतर एक आता येथे अपलोड करूया. अगोदर बँकेचा तपशील म्हणजे बँकेचे पासबुक किंवा स्टेटमेंट बघा, बँक पासबुक किंवा चालू वर्षाचा सातबारा आणि ब्राउज करा. ब्राउज केल्यानंतर तुम्ही जेथे तुमचे पासबुक सेव्ह केले आहे त्या फाईलमध्ये जा आणि ते निवडून खालच्या साईडला ओपन हे बटन आहे बघा, मी तुम्हाला पासबुक दाखवतो आणि ओपन या बटनवर खालच्या साईडला क्लिक करा. तुमचे पासबुक जे आहे ते हे पासबुक येथे अपलोड होईल. त्यानंतर ॲड डॉक्युमेंट्स पिवळ्या कलरचे बटन आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि ओके करा. तुमचे पासबुक येथे ॲड झाले आहे. त्यानंतर ब्राउज या बटनवर क्लिक करा. नंतर तुमचे आधार कार्ड ओपन या बटनवर क्लिक करा. तर मित्रांनो, यादीमध्ये आधार कार्ड नावाचे ऑप्शन जे आहे ते तुम्हाला सापडणार नाही. इतरवर क्लिक करून आधार कार्ड असा जो कीवर्ड आहे तो टाईप करा आणि ॲड डॉक्युमेंट्स आणि ओके करा. नंतर ब्राउज, तर नंतर आपण आता सातबारा अपलोड इथे जी आहे ती अपलोड करूया. आपली सातबारा असेल ती घ्या, नंतर निवडा आणि ओपन करा. ओपन केल्यानंतर परत एकदा यादीमधून चालू वर्षाचा सातबारा या नावाचा कीबोर्ड दिसेल बघा, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि पिवळ्या बटनवर क्लिक करायचे आहे. बघा, चालू वर्षाचा सातबारा हे जे ऑप्शन आहे ते इथून निवडा. काळजीपूर्वक पाहून ते जे ऑप्शन आहेत ते घ्या. जमीन चालू वर्षाचा सातबारा आणि आता खालच्या पिवळ्या बटनवर क्लिक करा म्हणजेच ॲड डॉक्युमेंट्स या बटनवर क्लिक करा, ओके करा. तर पहा, 3 डॉक्युमेंट जे आहेत ते इथे ॲड झालेले आहेत. त्यानंतर परत ब्राउज करा. ब्राउज केल्यानंतर आता 100 रुपयाच्या बॉन्डवर जे आपण शपथपत्र टाईप करून आणलेलं आहे ते शपथपत्र येथे आपण अपलोड करूया. ओपन करा आणि परत एकदा आपल्या लिस्टमधून चॉईस करा. 100 रुपयाचे प्रतिज्ञापत्र स्टॅम्प पेपरवर आणि ॲड करा. ते ऑप्शन घेतल्यानंतर आणि ओके करा. नंतर परत एकदा ब्राऊज करा. आता ब्राऊज केल्यानंतर आपल्याला जे आपण सुरुवातीला मूल्यांकन पत्र दुय्यम निबंधक अधिकाऱ्याचं होतं त्यावर क्लिक करून ते येथे अपलोड करूया. त्यासाठी बघा, मी इथे ऑप्शन तुम्हाला दाखवतो. दुय्यम निबंधक यांचे जमिनीचे अथवा मिळकतीचे सिद्ध गुणांकानुसार रेडी रॉकट्री मूल्यांकन किंमत दर्शवणारे. त्यानंतर ॲड डॉक्युमेंट्स हा कागद तुम्हाला महत्त्वाचा आहे. त्यानंतर तुम्ही आता आपले राहिलेले शेवटचे जे डॉक्युमेंट्स आहे ते म्हणजेच आपला विहित नमुन्यातील अर्ज आणि 3 वर्षाचे मागील उत्पन्न प्रमाणपत्र. तर आपण आता इन्कम प्रमाणपत्र म्हणजेच उत्पन्न प्रमाणपत्र येथे अपलोड करूया. तुमच्याकडे असेल ते येथे अपलोड करा. तर चला आपण आता उत्पन्न घेऊया आणि ओपन या बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथे 3 वर्षाचे मागील 3 वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र असं ऑप्शन दिसेल, म्हणजे ते येथे मिळकत प्रमाणपत्र आणि ओके करा. शिधापत्रिका म्हणजेच राशन कार्ड जे आहे ते आपण अपलोड करूया. बघा, इथून शिधापत्रिका घ्या, आपल्या फाईलमधून जे आपलं राशन कार्ड आहे ते निवडा आणि नेहमीप्रमाणे ओपन या बटनवर क्लिक करा आणि राशन कार्ड जे आहे ते अपलोड करा. त्यासाठी ॲड डॉक्युमेंट्स या बटनवर क्लिक करा. तर राशन कार्ड पण ॲड झाले. आता 7 डॉक्युमेंट जे आहेत ते आपले ॲड झाले आहेत. येथे पाहून घ्या सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही ॲड केले आहेत का. त्यानंतर तुमचे प्रतिज्ञापत्र आणि तुम्ही विहित नमुन्यातील जो अर्ज लिहिलेला आहे, जो की मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, ते तो घेऊन तो येथे अपलोड करा. त्यानंतर जर तुमच्याकडे काही इतर कागदपत्र असतील तर ते पण तुम्ही येथे अपलोड करून घ्या, जसे की वेतन प्रमाणपत्र असेल, स्वयंघोषणापत्र असेल, रहिवासी प्रमाणपत्र असेल, ते निवडून घ्या. त्यानंतर विहित नमुन्यातील अर्ज जो आपण येथे लिहिलेला आहे तो येथे अपलोड करूया. या प्रकारे जो अर्ज असेल तो तुम्हाला येथे अपलोड करायचा आहे आणि त्यानंतर ॲड डॉक्युमेंट्स या बटनवर क्लिक करून ओके करायचं आहे. तर बघा, त्यानंतर आता सर्व डॉक्युमेंट्स अपलोड झाल्यानंतर कंटिन्यू या बटनवर क्लिक करा. त्यानंतर कंटिन्यू केल्यानंतर छायाचित्र अपलोड करा या बटनवर क्लिक करा आणि ब्राउज फाईल या बटनवर क्लिक करून तुमचा फोटो जो आहे तो येथे अपलोड करा. बघा, ब्राउज आणि फोटो परत एकदा ओपन आणि अपलोड करा. त्यानंतर पुढे सुरू ठेवा या बटनवर क्लिक करा आणि CSC digital सेवा वॉलेट या ऑप्शनवर क्लिक करून पे नाव यावर क्लिक करा आणि जे पेमेंट आहे ते तुम्हाला इथे करायचं आहे. त्यासाठी तुमच्या आपले सरकारचा जो पासवर्ड आहे तो टाकायचा आहे आणि प्रदान निश्चिती करा. त्यानंतर तुम्हाला तुमची जी पावती असेल ती मिळेल. जर तुमचे पेमेंट CSC through होत असेल तर CSCचा पासवर्ड आणि पिन टाका. ती जी पावती तुमच्याकडे मिळणार आहे ती पावती तुमच्याकडे घेऊन ठेवा, कारण तुम्हाला परत ते डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी ती पावतीची आवश्यकता भासते.